घरफाळा थकबाकीदारांना Kolhapur महापालिकेच्या वतीनं जप्तीची नोटीस लागू करण्यात आली आहे. घरफाळा थकबाकीपोटी आज 2 गाळे सील करण्यात आले. परवाना विभागाच्या वतीनं 2777 थकबाकीदारांना नोटीस पाठवण्यात आली. थकीत घरफाळा आणि परवानाधारकांनी आपली थकबाकी भरावी, अन्यथा दुकान सील करण्याची कारवाई होईल असा इशारा महापालिकेनं दिला आहे. Kolhapur महापालिकेच्या घरफाळा विभागाच्या वतीनं थकबाकी असणाऱ्या मिळकतधारकांना जप्तीची नोटीस पाठवली असून प्रत्यक्ष वसुलीची कारवाई सुरू आहे. गुरुवारी टाकाळा उद्यमनगर परिसरात कारवाई करण्यात आली. या कारवाईवेळी 6,69,000 रुपयांची वसुली झाली. आज घरफाळा थकबाकी असलेले आझाद गल्लीतील 2 गाळे सील करण्यात आले आहेत. त्याशिवाय परवाना विभागानंही 2777 थकबाकीदार आणि विनापरवाना व्यावसायिकांना थकबाकी रक्कम भरण्याची नोटीस लागू केली आहे. जे व्यावसायिक परवाना फी भरणार नाहीत त्यांच्या गाळ्यांना कुलूप लावण्यात येईल. त्यामुळे मिळकतधारक आणि व्यावसायिकांनी आपली थकीत रक्कम त्वरित भरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेनं केलंय.